बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात इचलकरंजीमध्ये सकल हिंदू इचलकरंजीच्या वतीनं मानवाधिकार हुंकार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. मंगळवारी संध्याकाळी 4 वाजता इचलकरंजीतील शिवतीर्थापासून हा मोर्चा काढण्यात येईल. तर चिन्मय कृष्णदास यांच्या सुटकेसाठी आणि बांगलादेशी हिंदूंच्या रक्षणासाठी भारत सरकारनं हस्तक्षेप करावा या मागणीसाठी हुपरीमध्ये हिंदू राष्ट्र समन्वय समितीचं ठिय्या आंदोलन झालं.
बांगलादेशमधील हिंदू समाजावर होणारे अत्याचार म्हणजे मानवाधिकाराचं उल्लंघन आहे. त्याविरोधात मंगळवारी इचलकरंजीत मानवाधिकार हुंकार मोर्चा काढला जाणार आहे. दंडावर काळी फीत बांधून बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी नागरिकांनी मोर्चात सहभागी व्हावं, तसंच इचलकरंजीतील मंदिरांमध्ये महाआरती करून बांगलादेशातील हिंदू बांधवांसाठी प्रार्थना करावी, असं आवाहन सनतकुमार दायमा आणि बाळ महाराज यांनी केलंय. हिंदूंवरील अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यासाठी मंगळवारी सायंकाळी 4 वाजता इचलकरंजीतील शिवतीर्थापासून निघणाऱ्या मोर्चात सर्वांनी सहभागी व्हावं, असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी श्रीवास पंडित दास, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, पंढरीनाथ ठाणेकर, योगेश जेरे, विजय पाटील, सर्जेराव कुंभार, प्रवीण सामंत, दत्ता पाटील उपस्थित होते. दरम्यान बांगलादेशमधील हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाचा निषेध म्हणून हुपरीत ठिय्या आंदोलन झालं. चिन्मय कृष्णदास यांची विनाअट सुटका व्हावी, तसंच बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदूंच्या रक्षणासाठी भारत सरकारनं हस्तक्षेप करावा, प्रसंगी सैनिकी कारवाई करावी, अशी मागणी हुपरीतील हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. त्यासाठी हुपरीतील नेताजी सुभाषचंद्र चौकात ठिय्या आंदोलन झालं. तसंच हुपरी नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी प्रशांत तराळ आणि पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांना निवेदन देण्यात आलंय.